नमस्कार, नमस्कार तुम्हाला. नमस्कार दादा, नमस्कार. झालं का जेवण वगैरे? जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. लाईक डन करा. हो, झालं जेवण. विजय राऊत, विजय राऊत, आज मटन ज्वारीची भाकरी सोबत सुरमई फ्राय, मस्त मजेत जेवण झालं. पण तुम्ही <laughs> हा, धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला. छान छान. शांतीलाल दादा, एक नंबरचं लाईक, धन्यवाद, धन्यवाद. लाईक डन करा सगळ्यांनी आणि होममेकर शीतल या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुमचं जेवण झालं का? आज काय स्पेशल? काही नाही आज. अं, काय म्हणतात त्याला, अं, वांगे, बटाटे आणि काय म्हणतात त्याला, फुलगोबी असते ना, त्याच्या मिक्स भाजी, मिक्स व्हेज. तुमचं जेवण झालं का? हो हो. लाईक डन करा सगळ्यांनी. फक्त शांतीलाल दादांनी लाईक डन केलेलं आहे, तुम्ही नाही केलं. अनिल दादा आणि काय म्हणतात विजय राऊत दादा, तुम्ही बिलकुल केलं नाही. लाईक डन करा सगळ्यांनी. शांतीलाल दादा, काय म्हणता? नमस्कार तुम्हाला. जेवण वगैरे झालं की नाही? तर पटापट सगळ्यांनी लाईक. ताई तुम्ही मालक, ताई तुम्ही मालक घरी आहे का? मालक कोणते मालक? हो हो. Vaishnavi, always rocking. Hello, hello, hello Vaishnavi, Vaishnavi hello. Like done करा सगळ्यांनी. वैष्णवी, कुठे राहता तुम्ही वैष्णवी? Always rocking. तर स्वागत आहे सगळ्यांचं होममेकर शीतल या लाईव्ह वर. सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. अं, तेलंगणा, हॅलो, welcome welcome. उषाताई, नवी पहाट, हॅलो. शीतलताई, हॅलो तुम्हाला पण. उषाताई, उषाताई हॅलो तुम्हाला. स्वागत आहे उषाताई तुमचं होममेकर शीतल या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? कुणाल अहिरे, हाय कुणाल अहिरे. कुणाल अहिरे, स्वागत आहे तुमचं कुणाल.
उषाताई thank you. तुमचं पण खूप खूप thank you ताई, लाईव्हला आल्याबद्दल तुमचं मनापासून thank you आहे. लाईक डन करा प्लीज, सगळ्यांनी लाईक डन करा. हो जेवण झालं आमचं. लाईक डन करा सगळ्यांनी. Mukund Joshi like done Sheetal. एकही लाईक, फक्त शांतीलाल दादाने लाईक डन केलेला आहे, बाकी तुम्ही नाही केलं, कोणीच नाही केलं, फक्त लाईक डन म्हटलं तुम्ही. संजय जाधव हाय. कुणाल हिरे कुठून आहात तुम्ही? कुणाल हिरे दादा स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल या चॅनलवर. मी आहे नागपूरवरून, तुम्ही कुठून आहात? लाईक सेकंड नंबरचं लाईक डन आपल्या उषाताईंनी केलेलं आहे, तर धन्यवाद उषाताई तुमचं. संजय जाधव हाय. संजय जाधव स्वागत आहे तुमचं. संजय जाधव कुठून आहात तुम्ही? मुंबईवरून आहात, मी नागपूरवरून आहे. होममेकर शीतल, तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा होममेकर शीतल चॅनलला आणि व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत, सबस्क्राईब करा चॅनलला. मुंबईला कुठे? Sanjay Jadhav hi. Sanjay Jadhav Instagram I D द्या तुमची. <laughs> माझी नाही आहे ना, पण मी आता विचार करत आहे की मी इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ टाकणार, कारण सगळे हेच व्हिडिओ उचलून टाकतात म्हणते ना तिकडे, मला अजून माहिती नाही. गुड आफ्टरनून कलप्पा दादा, गुड आफ्टरनून तुम्हाला. ताई व्हिडिओ छान आहे तुमचे, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला. उषा ताई, ताई व्हिडिओ धन्यवाद ताई तुम्हाला. गुड आफ्टरनून ताई तुम्हाला. कलप्पा दादा गुड आफ्टरनून तुम्हाला पण. राजू मस मस्के नमस्कार नमस्कार तुम्हाला. राजू मस्के कुठून आहात तुम्ही? सचिन पाटील दादा हाय. सचिन पाटील दादा हाय, कुठून आहात? Raju Maske like done, like done, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला. लाईक डन करा. दत्ता दादा ताई मला पण सपोर्ट करा. तुम्ही सांगितलंच नाही, तुम्ही फक्त कॉमेंट्स केली आहे दादा माझ्या व्हिडिओच्या खाली, पण तुम्ही म्हटलं नाही, मला नाही माहिती तुमचं चॅनल आहे, पण मी तुमच्या पण चॅनलला सपोर्ट करणार. आता फक्त तुम्ही कमेंट्स करायची व्हिडिओच्या खाली, व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायची. आता मला माहित झालं ना तुमचं चॅनल आहे. जतीन जैन लाईक डन केले ताई, धन्यवाद तुम्हाला जतीन जैन दादा. कुणाल हिरे कोण आहे ती? कोण? विजय राऊत मी लाईक केला, धन्यवाद तुम्हाला. गुड आफ्टरनून जतीन दादा, गुड आफ्टरनून. लाईक करा, लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा. मुलगी होती का? हो हो मुलगी होती. Mukund Joshi hello, how are you Sheetal? I am fine. Where are you from? Mukund Joshi दादा. काय जेवण केलं आज? आज मिक्स व्हेज, आलू काय आलू वांगे आणि काय म्हणतात त्याच्यामध्ये फुलगोबी असते ना ती मिक्स केलेली आहे. मुकुंद जोशी लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करा, लाईक डन करा आणि जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट करा होममेकर शीतल चॅनलला. पुण्यातून आहे तर धन्यवाद दादा तुम्हाला. मी नागपूरवरून आहे होममेकर शीतल. कुणाल हिरे दादा बाय. मिक्स व्हेजिटेबल भाजी, हा मिक्स व्हेजिटेबल.
तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा. होममेकर शीतल या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. पटापट पटापट. हमीद जुनेद, आप इंडिया में कहाँ से हो? नागपुर से, नागपुर से. हमीद हमीद जुनेद, मैं नागपुर से हूँ. दादा नमस्कार, दादा नमस्कार. मी वरण भात खाल्ला. का बरं आज पोटात गडबड आहे का? वरण भात पण छान लागते, मला आवडते वरण भात. लाईक डन करा. कोणीच नाही केलं लाईक डन. लाईक डन नाही करत तुम्ही. आणि सपोर्ट करा होममेकर शीतल या चॅनलला सगळ्यांनी. का बरं तुम्हाला व्हिडिओज नाही आवडत का? मला सपोर्ट नाही करत तुम्ही. व्ह्यूज नाही आहे मला, लाईव्हचे व्ह्यूज नाही आहे. युकी आली नाही <laughs> रविवारची. हो, सकाळी सकाळी मी लाईव्ह घेतली, पाऊस भरपूर होता सकाळी, तर आली ती, आली होती. मग मला बोलली का माझी मैत्रीण तुझ्या लाईव्हवर यायला यायची आहे म्हणून. तर मी बोलली आता माझी मग मला कसं काम वगैरे राहते ना, मग मी नाही केली. आता येणार ती, येणार. जुनेद दी हा सिस्टर. युकी आली, मजा येते युकी आली म्हणजे. आपली काहीतरी बडबड करत राहते, छान वाटते. आता किती टेम्परेचर आहे तिथे नागपूरला? काय नागपूरला आज टेम्प जास्त नाहीये, आज पाऊस होता, पाऊस सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. लाईक डन करा सगळ्यांनी, प्लीज लाईक डन करा. हमीद जुनेद दादा, दत्ता दादाजी, तुम्ही सगळे लाईक डन करा, प्लीज लाईक डन करा सगळ्यांनी आणि सपोर्ट करा होममेकर शीतल या चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. गणेश राठोड दादा, जय सेवालाल ताई, मोठी दिदी ताई, लाईक केलं, धन्यवाद तुम्हाला. गणेश राठोड दादा धन्यवाद तुम्हाला. तर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे होममेकर शीतल या लाईव्हवर, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा होममेकर शीतल या चॅनलला. लक्ष्मण कोले ताई नमस्कार, लग्नाला आलेलो आहे बार्शीला. बार्शीला काय? बार्शी कुठं आहे बार्शी? Raj Charu like done, thank you thank you, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे मनापासून. ताई मी तुमचे व्हिडिओ लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आता दत्ता इबतवार, आता मी नक्की तुमच्या चॅनलवर येणार, कारण तुम्ही म्हटलं नाही ना, मला नाही वाटलं की तुमचं चॅनल असणार म्हणून, म्हणून मी नाही आली, पण मी येणार तुमच्या चॅनलला आता, कारण तुम्ही मला सपोर्ट करत आहे तर मी पण तुम्हाला सपोर्ट करणार हंड्रेड पर्सेंट. रामदास सांगळे नमस्कार, नमस्कार तुम्हाला, नमस्कार. आणि राज चारुल धन्यवाद तुम्हाला. रामदास नमस्कार. न कोई कठिनाई न कोई तकलीफ हो, क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी है. <coughs> छान शायरी करता तुम्ही, शायरी छान करता. लाईक डन करा प्लीज, सगळ्यांनी लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी. नमस्कार रामदास दादा तुम्हाला पण. लक्ष्मण कोल्हे आपले सोलापूरवरून आहेत. लाईक डन करा प्लीज, सगळ्यांनी लाईक डन करा. तर स्वागत आहे सगळ्यांचं होममेकर शीतल या चॅनलवर. प्लीज लाईक डन करा. हा सोलापूरवरून आहात तुम्ही. हो हो. बाजीगरचा डायलॉग सांगा. बाजीगरचा डायलॉग कोणता? कोणता डायलॉग आहे बाजीगरचा? मी नाशिकचा आहे पण मी लद्दाखला आहे कामाला हॉटेलला. हो काय, छान छान छान. ओके ताई. हा तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा होममेकर शीतल या चॅनलला सगळ्यांनी. आणि काय म्हणतात त्याला, लाईव्हला माझ्या व्ह्यूज नाही आहेत, प्लीज सपोर्ट करा ना सगळ्यांनी. शेफ आहे मी ताई. हो काय, शेफ आहात तुम्ही? वा वा वा, मस्त. लद्दाखमध्ये छान मस्त, तुम्हाला मग सॅलरी छान असणार तुम्हाला. साऊथ इंडियन शेफ आहे. हो काय, हा छान छान. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा होममेकर शीतल चॅनलला. तुम्ही सपोर्ट नाही करत मला, माझ्या लाईव्हला व्ह्यूज कमी आहेत का बरं? माझे व्हिडिओ छान नाही आहेत की काय तुम्हाला आवडत नाही व्हिडिओ? दादा ओनली व्हेज का नॉन व्हेज सगळे बनवता का? नॉन व्हेज पण बनवता का दादा तुम्ही? प्लीज जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला, प्लीज जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. ओनली साऊथ इंडियन, फक्त साऊथ इंडियन बोलले ते, फक्त साऊथ इंडियन. हो काय, आपल्या महाराष्ट्राचं नाही कोणी खा मग तिथे साऊथ इंडियन कोण खाते? इडली डोसा, हा उत्तपम, अप्पे, इडली डोसा वडा, हो तेच. पेमेंट कमी आहे ताई पण ठीक आहे. अच्छा अच्छा, लद्दाख निवडलं तुम्ही. चला पटापट जॉईन व्हा बरं लाईव्हला. पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला, पटापट जॉईन व्हा लाईव्हला. फोर्टी फाईव्ह पेमेंट आहे. अच्छा अच्छा, तरी कमीच आहे तुमच्या मानाने. वाढेल वाढेल वाढेल, काही हरकत नाही. एवढाही आहे तरी भरपूर आहे. <laughs> वाढते वाढते, हळूहळू वाढते.
चला, सबस्क्राईब करा चॅनलला पटापट सगळ्यांनी. जॉईन व्हा लाईव्हला सगळ्यांनी. होममेकर शीतल या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. नागपूरमध्ये तर साऊथ मिळणे कठीण. का बरं? मी तर रोज बनवते साऊथ. रोज म्हणजे एक दिवसाआड, दोन दिवसाआड. माझ्या घरी जास्त तर माझ्या मुलांना हे आवडत, इडली, डोसा, सांबार वडे हेच जास्त आवडतात. दिवाळीच्या बोनस भी भेटे लोके चांग चांगला. हो काय? कोणाला दिवाळीचा बोनस? जतीन जैन, दिवाळीचा बोनस कोणाला? मी खूप फिरलो. साऊथ साठी तुम्ही फिरले. डोसा सांबार वडा तर ठेवलाच राहते आणि इडली ठेवलीच राहते दादाला. हो का? सँकी, सँकी, गुड मॉर्निंग सँकी. गुड मॉर्निंग आहे का तिकडे? सँकी, किती वाजले आहे तिकडे? आपले सँकी लंडन वरून आहेत. सँकी ओके, लंडन वरून आहेत. तर गुड मॉर्निंग तुम्हाला. किती वाजले आहे तिथे? जतीन दादा, तो पेमेंटला पेमेंट बोनस मिळतो. हो काय? दहा वाजले. अच्छा, बघा, लंडनला दहा वाजलेले आहेत. लंडनला दहा वाजले आहेत आणि आमच्याकडे वाजले आहेत अडीच. सँकी, आमच्याकडे वाजलेले आहेत अडीच. सँकी, आपले राज चारुल तुम्हाला नमस्कार करत आहे. सँकी, आपल्या लाईव्हवर. ताज प्रॉपर्टी, ताज प्रॉपर्टीला आहे जतीन दादा. ताज प्रॉपर्टी. सँकी, राज चारू खुश झालेले आहे. खुश खुशीच आहे ना ते वातावरण. नमस्ते राज भाऊ, आपले सँकी बोलत आहेत. तर सँकी, तिकडे वाजलेले आहेत दहा, दहा वाजले आहेत. आणि आपल्या युकीकडे आपल्या युकीकडे कोरियामध्ये किती वाजले आहेत आता? तिच्याकडे मला वाटते सात वगैरे वाजले असतील. सात वगैरे वाजले असतील सायंकाळचे तिच्याकडे कोरियाला. आणि लंडनला वाजले आहेत दहा. आहे की नाही मजा? दादा, तुम्ही तर फाईव्ह स्टार हॉटेलला काम करता, हे छान. हो काय? फाईव्ह स्टार हॉटेल आहे का तिथे? फाईव्ह स्टार हॉटेल आहे का दादा? तर सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. होम काय म्हणता सँकी, काय जेवण केलं तुम्ही? मग तुम्ही काय जेवण करता? हॉस्टेलला वगैरे राहता का तुम्ही?
हो जतीन दादा. ताई युकी खरी आहे. हो हो, युकी खरी आहे आपली, युकी खरी आहे. तिला पुष्कळ काय म्हणतात त्याला लाईव्ह वर तिला फेक बोललेले आहेत, पण ती कशी अं, नाराज होऊन आली मग ती, आणि तिला राग आलेला. ती खूप दिवसापासून सपोर्ट करते. <laughs> हो, खूप दिवसापासून सपोर्ट करते ती. रिअल आहे ती, रिअल आहे. जतीन दादाला विचारा, रिअल आहे ती. सँकी नाही हो, रेंटवर घर घेतलंय युनिव्हर्सिटी जवळ. हो का? अरे बापरे, किती रेंट आहे मग तुमच्या घराचा? जरा सांगा बरं आम्हाला, आम्हाला पण माहीत झालं पाहिजे ना थोडं. आता तुम्ही बरेच लांब राहता ना. आम्हाला फॅसिलिटी खूप आहे जतीन दादा. हा हा, फॅसिलिटी, हा फॅसिलिटी राहतात. हो बरोबर आहे. तर आपले दादा लद्दाखला आहे शेफ म्हणून. तर धन्यवाद दादा तुमचे, खूप खूप धन्यवाद. लाईक डन करा सँकी, लाईक डन करा. दादा चांगले हो, खूप छान, खूप छान. प्लीज सगळ्यांनी लाईक डन करा. करा घरात चारू, तुम्ही का बरं हसून राहिले? सगळ्यांनी लाईक डन करा. कोणीच नाही करत. तुम्ही फक्त बोलता की आम्ही लाईक डन करतो म्हणून. अं, कोणत्याही ताजला जा, रूम स्टे फ्री आणि फूड फ्री. हो का? म्हणजे तिथेच राहता तुम्ही. Forty five thousand per head Indian rupees मध्ये पडतं. फोर रूम मॅट्स आहेत. म्हणजे काय म्हणतात त्याला, forty five thousand per head Indian rupee म्हणजे काय, म्हणजे महिन्याचा आहे का वर्षाचा देता तुम्ही? वर्षाचा देता सांग. इंडियन रुपी चार room, forty five total rent per. अरे बापरे, कसं देता मग तुम्ही? बरेच पैसेवाले दिसता तुम्ही मग, नाही की नाही? हो ना जतीन दादा? चार जानेवारी मध्ये डिवाइड होते एवढे. <laughs> नाही तरी पण, तरी पण चार जणांमध्ये किती झाले ते? मला वाटतं युकी खोटी आयडी आहे म्हणून मी तिला मेसेज केला होता. नाही, ती तेरा वर्षाची आहे. तिची कम्युनिटी पोस्ट, तिचं चॅनल पण आहे आणि तिची आई इंडियन आहे आणि तिचे वडील कोरियाचे आहेत. तिला इंडियन लोकांशी बोलणं, मैत्री करणं छान वाटते.
आणि जेव्हा बर्थडे असतो तेव्हा फॅमिली सोबत टूर फ्री असतं जतीन दादा. अरे वा, छान फॅसिलिटीज आहे तुम्हाला मग, मस्त फॅसिलिटी छान आहे तुम्हाला. दादा खूप छान. कोणत्या गावात हे तुम्ही? लद्दाखला, लद्दाखला आहे दादा आपले, लद्दाखला. प्लीज सपोर्ट करा ना, सबस्क्राईब करा ना तुम्ही चॅनलला, पटापट जॉईन व्हा ना तुम्ही. हॅलो शीतल, कशी आहेस? मी मजेत आहे, मजेत आहे. पर हेड फोर्टी फाय हो, चार जणाचे मिळून. अरे बापरे, बघा चार जणाचे मिळून एक लाख ऐंशी हजार, एक लाख ऐंशी हजार रेंट आहे. बरेच पैसे वाले दिसता तुम्ही मग, मजा आहे बा तुमची. कधी आले तर या जतीन दादा. आम्ही नाही येऊ का मग जतीन दादा सोबत? मैत्री जतीन दादा येतील ना, आम्ही नाही यायचं का? हो दादा, आम्हाला पण बोलवा जरा. दादा आणि सँकी दोघे लंडनचे. नाही नाही, आपले दादा लद्दाखचे, लद्दाखला शेफ आहेत ते. हा ना दादा? दादा आपले लद्दाखला शेफ आहेत आणि सँकी आपला लंडनचा आहे, लंडनला राहतात ते. ते शिकतात वाटते काहीतरी त्यांचं डिजिटल काय तरी सांगत होते ते, डिजिटल. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट्स करा ना. ओके ओके, हा लंड लद्दाखला शेफ आहेत ते, साऊथ इंडियन रेस्टॉरंट. कसले पैसे वाले हो, पार्ट टाइम जॉब पण करतोय. नाही तर छान आहे ना, छान आहे, करावं लागते आपल्या शिक्षणासाठी, आपल्याला पण थोडी मेहनत करावं लागते. चांगलं आहे ना, तुम्ही पार्ट टाइम पण करता, स्वतःच्या शिक्षणाला काही पैसे लावता, ते पण छान आहे. आणि लंडनला शिकणं मोठी गोष्ट आहे, छान आहे. तर आमचं तर आहेच नाही बा, आम्ही तर तेवढ्या लांब पोहोचू शकत नाही. तुम्ही तर तेवढ्या लांब जाऊन आपलं कमीत कमी जॉब करून शिकत आहे. चला मग बंद करून चालू करते का? कोणीच नाही येत तुम्ही लाईव्हला. बंद करून चालू करत आहे मी, बंद करून चालू करते. येईन युकी येईन आता.